सोलापूर शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या संगमेश्वर दूध डेअरीजवळील चेंबरमधील मैला मिश्रित पाणी बाहेर येऊन परिसरात दुर्गंधी सुटली होती. ऐन सणासुदीत हा प्रकार घडल्याने नागरिकांनी तात्काळ मनसे वाहतूक सेनेचे शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर यांच्याकडे संपर्क केल्यानंतर मनसेचे राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, अजिंक्य टेंभुर्णीकर, दिगंबर खुर्द यांनी महापालिकेचे विभागीय अधिकारी कन्ना यांच्याकडे चेंबरसह रस्त्यांची दुरुस्ती तात्काळ करावी, अन्यथा मनसे स्टाईल खळखट्याक आंदोलनाचा इशारा दिला होता. या आंदोलनाची तात्काळ दखल घेत आज महापालिकेने कामास सुरुवात केल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले.